बांधकाम कामगारांच्या मुलांना मोफत laptop. आजच्या डिजिटल युगात शिक्षण आणि तंत्रज्ञानाची सांगड घालणे महत्त्वाचे झाले आहे. ऑनलाईन शिक्षण, संशोधन आणि कौशल्य विकासासाठी विद्यार्थ्यांना आधुनिक साधनांची गरज असते. पण आर्थिक अडचणीमुळे अनेक विद्यार्थी या सुविधापासून वंचित राहतात. ही गंभीर बाब लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचललेलं आहे. शासनाने सुरू केलेल्या मोफत laptop योजनेमुळे बांधकाम कामगारांच्या मुलामुलींना आता शिक्षणात प्रगती करण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शिक्षणातील असमानता दूर करणे आणि ग्रामीण तसेच शहरी भागातील विद्यार्थ्यांमधील डिजिटल दरी कमी करणे हा आहे. मोफत laptop मिळव मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी आणि नवीन कौशल्ये करण्यासाठी मोठी मदत होईल. त्यामुळे त्यांना केवळ शैक्षणिक प्रगती साधता येणार नाही, तर रोजगाराच्या नवीन संधीही उपलब्ध होतील. आणि या योजनेमध्ये तुम्ही अर्ज कसं करू शकता किंवा त्याची पात्रता काय? या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. अर्ज करणारा विद्यार्थी नोंदणीकृत बांधकाम कामगाराचा मुलगा किंवा मुलगी असावा. त्यांनी बारावी उत्तीर्ण केलेली असावी आणि तो पदवी किंवा व्यावसायिक शिक्षण घेत असावा. तसेच कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न सरकारने निश्चित केलेल्या मर्यादेत असणे गरजेचं आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. पात्र विद्यार्थी M A H A B O C W dot in या अधिकृत सरकारी संक संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करू शकता. आवश्यक कागदपत्रे. अर्ज करताना कोणती कोणती कागदपत्रे लागतात? बांधकाम कामगाराचे नोंदणी प्रमाणपत्र, विद्यार्थ्याचे शैक्षणिक गुणपत्र आणि आधार कार्ड आणि पत्त्याचा पुरावा, उत्पन्नाचा दाखला. ही योजना बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी एक मोठी वरदान ठरेल. यामुळे त्यांना डिजिटल युगात मागे न राहता शिक्षणाच्या प्रवाहात पुढे जाण्याची संधी मिळेल. ही योजना समाजातील दुर्बल घटकांना सक्षम बनवण्यासाठी निश्चित एक महत्त्वाचे पाऊल आहे. तर लवकरात लवकर या योजनेचा फायदा घ्या.